नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क इंडिया न्यूज. पाहता सतर्क इंडिया न्यूज, प्रत्येक पाऊल लक्षात येतं. पाण्याची आवर्तने देताना कोणावरही अन्याय होणार नाही याची दक्षता घ्या, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. सातारा सिंचन मंडळ साताराची रब्बी हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस कालवा सल्लागार समिती बैठक जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली कोयनानगर, तालुका पाटण, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी घेतलेल्या बैठकीत ते बोलत होते.
कोयनेचा जो टप्पा दोन जो आता अपूर्ण आहे, जो हायड्रोच्या संदर्भात आहे आणि त्यातून तर त्याला मी आता सूचना दिलेल्या आहेत. बहुतेक महिनाभरामध्ये तो आम्ही प्रस्ताव कार्यान्वित होण्याकरता त्याला सुधारित मांडण्यात येण्यासंदर्भात आपण निश्चितपणे असं आहे की मी आता त्या खात्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे, मी आढावा घेतोय, पण ज्या ज्या सूचना मला येत जातात त्या निश्चितच मला माझ्या या कामकाजामध्ये त्याचा निश्चित उपयोग होईल.
यावर्षी पाऊस चांगला झाल्याने धरणे पूर्ण क्षमतेने भरलेले आहेत, त्यामुळे पाण्याची मागणी गतवर्षीपेक्षा कमी आहे. अशावेळी अधिक प्रभावी पद्धतीने सिंचन कसे होईल यासाठी जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांनी दक्षता घ्यावी. धरणात जे पाणी वितरणासाठी उपलब्ध आहे त्या प्रमाणात पाणी आवर्तने द्यावीत, यात कोणताही अडथळा वादविवाद होणार नाही याची खबरदारी घ्यावी, असे निर्देश जलसंपदा मंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. या बैठकीला पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले, ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे, मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, आमदार सर्वश्री महेश शिंदे, अतुल भोसले, सचिन पाटील, मनोज घोरपडे, सुहास बाबर, शंकर मांडेकर, कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अतुल कपोले, मुख्य अभियंता हनुमंत गुणाले, अधीक्षक अभियंता अरुण नाईक, जयंत शिंदे यांच्यासह कालवा सल्लागार समितीचे अशासकीय सदस्य उपस्थित होते. तसेच या बैठकीला उपविभागीय अधिकारी सोपान टोनपे, तहसीलदार अनंत गुरव यांच्यासह कालवा सल्लागार समितीचे सदस्य, जलसंपदा विभागाचे सांगली व सातारचे अधिकारी उपस्थित होते. आणि या संपूर्ण महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सतर्क इंडिया न्यूज पाटण तालुका प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह सतर्क इंडिया न्यूज संतोषी जगदाळे, कोयनानगर, पाटण.